नमस्कार मैत्रिणींनो, Nandini Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. तर चला आज आपण काय भाजी बनवणार आहोत ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर चला आज आपण कारल्याची भाजी बनवणार आहोत. कारल्याचे असे चकल्या करून आणि मस्त लाल तिखटमध्ये कारल्याची भाजी बनवणार आहे. त्याच्यासाठी हे 4 टमाटे घेतले, 4 कारले घेतलेले आहे. त्याच्यासाठी लागलेला मसाला लाल तिखट आणि मीठ आणि हळद. त्याच्यासाठी लागणारे काही साहित्य कांदा आणि लसूण, याच्याशिवाय दुसरं काहीच नाही. तर साधे सोपं आपली मस्त कांदे चकल्या करून अशा म्हणजे गोल गोल आकाराचे कापून चकल्या करून त्याचे आपण तवा फ्राय बनवणार आहोत. तर बघा आज कारल्याची तवा फ्राय मी कशी बनवत आहे ती तुम्हाला दाखवत आहे. त्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा मैत्रिणींनो, तर प्रथम आता आपण टमाटे कापून घेणार आहे आणि कारले बी गोल गोल कापून घेणार आहोत. नंतर कांदा बी कापून घेणार आहे, लसूण बारीक चेचून घेणार आहोत. तर चला आता मी कारले कापत आहे मैत्रिणींनो. हे बघा मैत्रिणींनो, आता कारले असे आपण गोल गोल चिरून घेतलेले आहे. तर कारल्यात आपण थोडं पाणी टाकणार आहोत आणि कारल्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहोत, कारण का कारल्याचं सर्व कडू पाणी निघून जाईल, त्याच्यासाठी असं कारल्यात मीठ टाकायचं. सर्व कारले मिठाच्या पाण्यामध्ये भिजू द्यायचे, म्हणजे याचा कडसरपणा निघून जातो कारल्याचा. हे बघा मीठ टाकलेलं आहे मस्तपैकी. आता त्याचा कडसरपणा सर्व निघून जाईल आणि छान लागतील खायला. त्याच्यासाठी आपण घेतलेला आहे थोडा लसण आणि जिरे कुटून घेतलेले आहे. त्याच्यासाठी आपण कारल्यासाठी कांदा आणि टमाटे घेतलेला आहे आणि हा तिखट, हळद, मीठ. तर ह्या पद्धतीने आपण साहित्य घेतलेलं आहे. आता आपण कारल्याची भाजी बनवणार आहोत. तर चला मैत्रिणींनो, सर्वात प्रथम आपण काय करणार आहोत, तर सर्वात प्रथम आपण कांदा तव्यात टाकणार आहोत फोडणीला. कांदा आणि टमाटे दोन्ही फोडणीला टाकणार आहोत. टमाटे टाकलेले आहे आणि जिरे आणि लसणाची पेस्ट हे थोडं ठेसून घ्यायचं आबडधोबड असं, म्हणजे फोडणीला आपण टाकत आहे तडका त्याचा.
मस्त असं छान असं मस्त पैकी कारल्याच्या गोल चकल्याच्या भाजीसाठी याचं चांगला असा फ्राय करून घ्यायचे टमाटे आणि कांदा. आणि हा चांगला खमंग असा मस्त लालसर थोडंसं हे चांगलं तळून घ्यायचं. तळून म्हणजे चांगला तडतडा असा त्याला तडका देऊन घ्यायचा. तर हे बघा, तडा तडा तडका आपला बसत आहे कांद्याला आणि टमाट्याला. इकडं कारले आपले मस्त मिठाच्या पाण्यामध्ये हे होत आहे, सर्व कडसरपणा त्याचा जात आहे. तर आता हे बघा, असे कापून घेतलेले आणि कडसरपणा त्याचा चाललेला आहे. त्याचा रंग बदलतो मीठ टाकल्यावर त्याच्यामध्ये. हे बघा आता म्हणजे हिरवे असतात तर असं थोडंसं पिवळटपणा येतो मिठामुळे, म्हणजे नरम होऊन जातात ना कारले. आणि खायला आरोग्याला खूप चांगलं. डायबिटीससाठी तर कारल्याच्या चकल्या, कारल्याची भाजी खूप चांगली आहे. आरोग्यासाठी कारले नेहमी खाणं खूप गरजेचं. रक्तशुद्धीकरण होते आणि डायबिटीस विकारासाठी खूप चांगलं कारलं. कडू असतं पण आजार पळवतं. आणि कारलं किती बी तेलात घोळा, तुपात घोळा, पण ते कडू ते कडूच राहणार, थोडं का होईना कडू लागणारच. तर मैत्रिणी बघा, आपला असा छान असा मस्त तडका असा बसलेला आहे, झालेला आहे टमाटे आणि कांद्याला. हे बघा, आता आपण छान असं मस्तपैकी लाल तिखट टाकणार आहोत. 2 चमचे हे लाल तिखट टाकलं आहे, थोडी हळद टाकली आहे, चवीनुसार थोडं मीठ टाकलं आहे. आता यातून आपण छान असं परतून घेणार आहोत. गॅस कमी करून मस्त असं परतून घेणार आहोत. हे बघा, छान तडका बसलेला आहे. मैत्रिणी, इकडं कारल्याचं पाणी आपण काढून टाकणार आहोत. हे बघा, कडू पाणी त्याचं निघलेलं आहे. आता कारले आपण मस्तपैकी याच्यावर सोडणार आहोत. आपला तडका हा छान बसलेला आहे, तर कारल्याच्यावर सोडणार. तर असं मस्तपैकी हलवून घेणार आहे कारले आपण. छान असे कारले हलवून घ्यायचे सगळे, म्हणजे सगळा मसाला, मिरची पावडर, हळद, मीठ सर्व कारल्याला लागलं पाहिजे. आता मस्तपैकी छान असे त्याचे कारले फ्राय होणार आहे तव्यावर. थोडंसं पाणी टाकणार आहोत कारले शिजण्यासाठी, बस.
आता याच्यावर मस्तपैकी मैत्रिणी आपण झाकण ठेवणार आहोत. छान असं बघा कारले किती छान दिसतात, असं वाटतं किती खावा. अशी फ्राय तुम्ही करा मैत्रिणींनो, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मला. दुसरी रेसिपी लवकरच मी तुमच्यासाठी छान आणि घरगुती रेसिपी घेऊन येत आहे. तर बघा आज आपण कारल्याची भाजी कशी बनवलेली आहे, झणझणीत आणि चमचमीत अशी मस्तपैकी कारल्याची भाजी आपण बनवत आहोत गोल चकल्या कापून. तर आता मैत्रिणी आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत कारल्यावर, कारले शिजण्यासाठी. बघा मैत्रिणी आपण झाकण काढले, आपले कारले एकदम सुके झाले, असे मस्त असे छान असे फ्राय बनले आहे त्याची, पण थोडीशी वाफावर अजून थोडे कारले कच्चे आहे. तर आता आपण परत हलवून गॅस कमी करून ठेवणार आहोत. तर बघा ह्या पद्धतीने तुम्ही कारल्याची फ्राय करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा आता आपण मस्त हलवलेले आहे, अजून थोडे वाफेवर झाले म्हणजे चांगले शिजतील. हे थोडे शिजल्याचे बाकी आहे. हे बघा थोडे शिजलेले शिजायसाठी बाकी, त्याचं शिजल्यानंतर मग खूपच छान लागेल. अशा अशा चकल्या करायच्या आणि खाऊन बघायचं, पोळीबरोबर खा, ज्वारीच्या भाकरीबरोबर अशी छान लागते. डाळ भात जरी केला ना तरी कारल्याची भाजी केली खूप छान अशी मस्त लागते. तर आता आपण ही परत त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि बारीक गॅस करून मंद अशा गॅसवर ते शिजत ठेवणार आहोत. आता आपली कारल्याची भाजी तयार होत आहे. तर थोडंसं 5 मिनटं आपण ठेवणार आहोत झाकण, म्हणजे जो जो भाग कच्चा राहिला तो शिजल्या जाईल. तर चला आता आपण झाकण ना, आपली कारल्याची भाजी तयार झालेली आहे चमचमीत अशी मस्तपैकी. हे बघा किती छान चमचमीत आणि झणझणीत अशी कारल्याची भाजी आपली तयार झालेली आहे. तर आता आपण हलवून आणि काढून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने तुम्ही कारल्याची भाजी बनवा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मैत्रिणींनो, बाय. बघा मैत्रिणींनो आपली कारल्याची भाजी अशी छान अशी तयार झालेली आहे. बघा झणझणीत आणि चमचमीत असे मस्त आपली कारल्याची फ्राय तव्यावरची तयार झालेली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही करा. दुसरी रेसिपी मी लवकरात घेऊन येत आहे.